गणपती मंत्र. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गायत्री मंत्र. ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. महामृत्युंजय_मंत्र. ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मोक्षीयमामृतात्. दुर्गा मंत्र. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. कृष्णमंत्र. ॐ कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. करदर्शन मंत्र. कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमूले तु गोविंद प्रभाते करदर्शनम. जेवताना म्हणावयाचा श्लोक. वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणिजे यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ. गुरुवंदन श्लोक. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. महादेव रुद्र मंत्र. ओम नमो भगवते रुद्राय. पसायदान. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे, तोषोणी मज द्यावे पसायदान हे. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे, दुरितांचे तिमिर जाओ विश्वस्वधर्म सूर्य पाहो. जो जे वांछिल तो ते लाहो प्राणी जात, वर्षत सकळ मंडळी ईश्वरनिष्ठांची मांदियाळी. अनवरत भूमंडळी भेटतू भूता. चला कल्पतरूंचे आरव चेतना चिंतामणींचे गाव. बोलते जे अर्णव पियुषांचे. चंद्रमे जे लांछन मार्तंड जे तापहीन. ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतू. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी तिन्ही लोकी. भजिजो आदिपुरुषी अखंडित आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकिये. दृष्टादृष्ट विजय होवावेजी. येथ मने श्री विश्वेश्वराओ हा होईल दान पसाओ. येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला, सुखिया झाला. गणपती_स्तोत्र. साष्टांग नमन हे माझे गौरीपुत्रा विनायका. भक्तीने स्मरता नित्य आयु कामार्थ साधती. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंतते, तिसरे कृष्णपिंगाक्ष, चौथे गजवक्रते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकटनावते, सातवे विघ्नराजेंद्र, आठवे धूम्रवर्णते, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, अकरावे गणपती, बारावे श्री गजानन. देवनावे अशी 12, तीन संध्या म्हणे नर. विघ्नभीती नसे त्याला, प्रभो तू सर्व सिद्धी दे. विद्यार्थ्याला मिळे विद्या, धनार्थ्याला मिळे धन, पुत्रार्थ्याला मिळे पुत्र, मोक्षार्थ्याला मिळे गती. जपता गणपती_स्तोत्र 6 मासात हे फळ. 1 वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदानी रचलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे. श्रीधराणे मराठीत पठण्या अनुवादिले. ओम गं गणपतये नमः. मारुती_स्तोत्र. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती, वनारी अंजनी सुता रामदूता प्रभंजना, महाबळी प्राणदाता सकळा उठवी बळे, सौख्यकारी दुःखहारी दूत वैष्णव गायका. दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगदांतरा. पाताळ देवता हंता भव्य सिंदूरलेपना. लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना. पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका. ध्वजांगे उचली बाहो आवेशे लोटला पुढे. काळाग्नी काळरुद्राग्नी देखता कापती भये. ब्रह्मांडे माईले नेनो आवळे दंतपंक्ती. नेत्राग्नी चालिल्या ज्वाळा भ्रुकुटी ताठिल्या बळे. पुच्छते मुरडिले माथा किरीटी कुंडले बरी. सुवर्णकटिका कासोटी घंटा किंकिनी नागरा. ठकारे पर्वता ऐसा नेटका सडपातळू. चपळांग पाहता मोठे महाविद्युल्लते परी. कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे. मंद्राद्री सारिखा द्रोणू क्रोधे उत्पाटिला बळे. आणिला मागुती नेला आला गेला मनोगती. मनासी टाकिले मागे गतीसी तुळना नसे. अणुपासोनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे. तयासी तुळना कोठे मेरू मंदार धाकुटे. ब्रह्मांडा भोवते वेढे वज्रपुच्छे करू शके. तयासी तुळना कैची ब्रह्मांडी पाहता नसे. आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा. वाढता वाढता वाढे भेदिले शून्यमंडळा. धनधान्य पशुवृद्धी पुत्र पौत्र समग्रही. पावती रूपविद्यादी स्तोत्रपाठे करोनिया. भूतप्रेत संबंधादी रोगव्याधी समस्थई. नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने. हे धरा पंधरा श्लोकी लाभली शोभली बरी. दृढदेहो निसंदेहो संख्या चंद्रकळा गुणे. रामदासी अग्रगण्यू कपिकुळासी मंडनू. रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासती. इति श्रीरामदासकृत संकटनिरसनं मारुतीस्तोत्रं संपूर्णम्.
शुभं_करोति.
शुभं_करोति कल्याणम् आरोग्यं धनसंपदा. शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या दीपत्कार कानी कुंडले मोतीहार. दिव्याला पाहून नमस्कार. दिवा लावला देवांपाशी उजेड पडला तुळशी पाशी. माझा नमस्कार सर्व देवांपाशी. ये ग लक्ष्मी बैस ग बाजे माझे घर तुला साजे.
तिळाचे तेल कापसाची वात, दिवा जळो मध्यान्हात. घरातली इडापिडा बाहेर जाओ, बाहेरची लक्ष्मी घरात येवो. घरच्या सर्वांना उदंड आयुष्य लाभो. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ. उपासनेला दृढ चालवावे, भूदेव संताशी सदा नमावे. सत्कर्मयोगे वय घालवावे, सर्वामुखी मंगल बोलवावे. कैलास राणा शिवचंद्र मौळी, फणींद्र माथा मुकुटी झळाळी. कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. मोरया मोरया मी बाळ तान्हे, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यानुकोटी, मोरेश्वराबा तू घाल पोटी. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वराशी. जय जय रघुवीर समर्थ.